ठिकाणी अ, मस्के साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. म्हणा साधू साधू साधू. त्यानंतर अ, आयुष्यमान अरुण भानुदास सदाशिवे, अरुण भानुदास सदाशिवे यांचा सन्मान करण्यासाठी मी शामभाऊ मस्केंना सूचना करतो की अ, सदाशिवे साहेबांचा या ठिकाणी आपण अ, सर्टिफिकेट प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान गौरव करावा. म्हणा साधू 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 साधू. निकाळे बाबांच्या हस्ते या ठिकाणी काही उपासकांचा आपण सन्मान गौरव करूया. तर अ, संपत कोंडीबा मोहिते, संपत कोंडीबा मोहिते हे अ, सातारा, मोठ्या साताऱ्याहून आलेले आहेत. त्यांचा या ठिकाणी आपण सन्मान गौरव करत आहोत. मोहिते बाबांना सूचना आहे की आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारावा. म्हणा साधू साधू साधू. उत्तम किसन नरोडे, उत्तम किसन नरोडे यांचा या ठिकाणी आपण सन्मान गौरव या ठिकाणी करावा. उत्तमराव नरोडे यांनी आपला या उत्तमराव नरोडे बाबांनी सर्व जेवढे दिवस धम्मसहलीमध्ये सहभागी घेत राहिले तेवढे दिवस त्यांनी सर्वांना हसून खेळून अगदी कॉमेडी कॉमेडी मॅन होते धम्मसहलीमधले ते. त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. म्हणा साधू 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 साधू. अ, सन्मान करावा. अरुण सदाशिवे साहेबांना स्टेजवरती पाचारण करतो. अ, या ठिकाणी उषाबाई उत्तम नरोडे, उषाबाई उत्तम नरोडे यांचा या ठिकाणी अ, सदाशिवे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. उषाबाई नरोडे यांनी आपला या ठिकाणी सन्मान गौरव स्वीकारावा. म्हणा साधू साधू साधू. ठीक. त्यानंतर अ, भाऊसाहेब तानाजी पठारे, भाऊसाहेब तानाजी पठारे, जोडी तुमची लागली ना हो? अ, भाऊसाहेब तानाजी पठारे यांचा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. अरुण सदाशिवे साहेबांच्या हस्ते पठारे साहेबांचा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. म्हणा साधू साधू साधू. त्यानंतर अ, पठारे साहेबांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका अ, शीतलबाई अ, पठारे, शीतल भाऊसाहेब पठारे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. मी सदाशिवे साहेबांना सूचना करतो की आमच्या शीतल पठारे ताईंचा या ठिकाणी सन्मान गौरव करावा. म्हणा साधू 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 साधू. नंतर हे एका घरातून तिघं मायलेकरं होते. अ, पठारे साहेबांच्या ह्या अ, मुलगी आहेत ममता. खरं तर अ, ममताचं एक फार मोठे पुण्यकर्म आहे की अगदी कमी वयामध्ये अ, आपण बघतोय समाजामध्ये की साठ साठ सत्तर सत्तर वर्षापर्यंत बुद्धगया दर्शन होत नाही, परंतु अगदी लग्नाच्या वेळेस तिच्या मम्मी पप्पाला वाटलं लग्न झाल्यानंतर तिच्या घरचे नेतील नाही नेतील, परंतु अगोदरच बुद्धगया दर्शन घडून आणावा म्हणून या ठिकाणी तिचा सुद्धा सन्मान गौरव करण्यात येत आहे. म्हणा सर्वांनी साधू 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 साधू. अ, त्यानंतर आनंद जयवंतराव बावस्कर, आनंद जयवंतराव बावस्कर अ, यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. मी सदाशिवे साहेबांना या ठिकाणी सूचना करतो की अ, या ठिकाणी बावस्कर साहेबांचा सन्मान करावा. म्हणा साधू साधू साधू. कुंभारेहून आलेले लिमगाव, लिमगावहून आलेले भोकरदन तालुक्यातील आमचे साळवे बाबा, साळवे बाबांच्या हस्ते या ठिकाणी अ, सन्मान गौरव करण्यात येत आहे. उज्ज्वला आनंदराव बावस्कर या ताईंचा या ठिकाणी अ, बाबांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान करावा. मी साळवे बाबांना सूचना करतो की आमच्या अ, बावस्कर ताईंचा या ठिकाणी अ, स- सन्मान करावा. म्हणा साधू साधू साधू. अर्णव आनंद बावस्कर, बघा हा छोटासा मुलगा फार कमी वयामध्ये संपूर्ण बुद्धदर्शन धार्मिक सहलीमध्ये त्यांनी भाग नोंदवला आणि सर्व दर्शन लाभ झाला त्याला आणि प्रत्येक ठिकाणी तो अजिबात थकला नाही, काही नाही, सर्व ठिकाणी त्यांनी भेट दिली आणि साळवे बाबांच्या हस्ते त्या छोट्याशा बालकांचा एक सन्मान गौरव करण्यात येत आहे. म्हणा साधू साधू साधू. अ, आयुष्यमान राकेश उत्तम पवार, राकेश उत्तम पवार यांचा या ठिकाणी साळवे बाबांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. अ, पवार साहेबांना सूचना आहे की आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारावा. म्हणा साधू साधू साधू. आहे की आपल्या हस्ते या ठिकाणी काही उपासकांचा सन्मान म- गौरव करावा. मंगल गोविंद साळवे, मंगल गोविंद साळवे यांचा या ठिकाणी अ, पारवे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. साळवेताईंनी आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारावा. म्हणा सर्वांनी साधू साधू साधू. पुन्हा पारवे साहेबांना सूचना आहे की कैलास महादूजी सरोदे, कैलास महादूजी सरोदे साहेबांचा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यासाठी अ, पारवे साहेबांना सूचना करतो की सरोदे साहेबांचा या ठिकाणी सन्मान गौरव करावा. म्हणा सर्वांनी साधू साधू साधू. त्यानंतर रंजना कैलास सरोदे, रंजना कैलास सरोदे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. मी पारवे साहेबांना सूचना करतो की आमच्या सरोदेताईंचा या ठिकाणी सन्मान गौरव करावा. म्हणा सर्वांनी साधू साधू साधू.
अ, सातारा परिसरातून, मोठं साताऱ्याहून आलेल्या आमच्या बौद्ध उपासिका वंदना शंकरराव दोडके. दोडके हे आडनाव आपल्याकडे नवीन वाटते, परंतु त्या भागामध्ये दोडके आहे. तर अ, मी आईंचा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यासाठी मी पारवे साहेबांना सूचना करतो की आपल्या हस्ते अ, दोडके आईंचा या ठिकाणी अ, सन्मान गौरव करावा. साधू साधू साधू. नंतर अ, शामराव तोताराम मस्के, शामराव तोताराम मस्के यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. मी पारवे साहेबांना सूचना करतो की शामराव मस्के साहेबांचा या ठिकाणी सन्मान गौरव करावा. म्हणा साधू साधू साधू. शामराव मस्के हे दोन वेळेस आपल्या धम्मसहलीमध्ये आले. एक वेळेस अ, ने इलेक्शन चालू असल्यामुळे नेपाळ बॉर्डर बंद होती. चार दिवस नेपाळ बंद असल्या कारणाने चार दिवस आपण त्या ठिकाणी गाडी ठेवू शकलो नव्हतो आणि म्हणून त्यांची लुंबिनी बघायचा म्हणून पुन्हा त्यांनी प्र- या आपल्या धम्मसहलीमध्ये सहभाग नोंदवला होता. त्यानंतर अ, कांताबाई विनायक साळवे, कान साबळे, कांताबाई विनायक साबळे यांना सूचना आहे की आपला या ठिकाणी सन्मान गौरव स्वीकारावा. मी पारवे साहेबांना या ठिकाणी सूचना करतो की आमच्या साबळेताईंचा या ठिकाणी सन्मान अ, त्यांना सन्मानित करावं. म्हणा साधू साधू साधू. थोडासा अ, वेळ देतो आम्ही आणि पवार साहेबांना सूचना, राकेश पवार यांना सूचना आहे की आमच्या धम्मसहलीतील अ, सविताबाई बाजीराव साबळे यांचा सन्मान या ठिकाणी करावा. पवार साहेबांना सूचना आहे की आपण आमच्या साबळेताईंचा या ठिकाणी अ, सन्मान करावा. म्हणा सर्वांनी साधू साधू साधू. नंतर अ, भाऊसाहेब चोखाजी साळवे, भाऊसाहेब चोखाजी साळवे यांचा सन्मान गौरव करण्यासाठी मी राकेश पवार यांना सूचना करतो की आमच्या या ठिकाणी उपासकांचा या ठिकाणी सन्मान गौरव करावा. म्हणा साधू साधू साधू. अ, त्यानंतर शशिकला बाबूराव जाधव, शशिकला बाबूराव जाधव या आईंचा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. मी पवार साहेबांना या ठिकाणी सूचना करतो की आमच्या अ, जाधव आईंचा या ठिकाणी सन्मान गौरव करावा.
म्हणा सर्वांनी साधू साधू साधू. त्यानंतर सचिन भाऊसाहेब तोरणे, सचिन भाऊसाहेब तोरणे या छोट्याशा बालकाचा सुद्धा या ठिकाणी धम्मसहलीमध्ये सहभाग नोंदवल्यामुळे पवार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी तोरणे या बालकाचा सन्मान गौरव करण्यात येते. म्हणा साधू साधू. अशा पद्धतीने आपल्या या ठिकाणी धम्मसहलीच्या समारोपाप्रसंगी आपल्या सर्व उपासकांचा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी समारोप म्हणून इथेच थांबूया. सर्वांनी हात जोडावा. आता धम्मपालन गाथा घेऊया. धम्मपालन गाथेने संपदा सब पापस करणं कुशलस उपसंपदा सचित परियोदपनं एतं बुद्धानुशासनं धम्मं चरे सुचरितं न तं दुचरितं चरे धम्मचारे सुखं सेति अस्मिन् लोके परं च न तावता धम्मधरो यावता बहुभासति योचनपंपि सुत्वानं धम्मं कायेन पस्सति सबे धम्मधरो ओतियो धम्मं न पमज्जति नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्च वज्जेन होतु मे जयमंगलं. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्च वज्जेन होतु मे जयमंगलं. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्च वज्जेन होतु मे जयमंगलं. नात्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं. एतेन सच्च वज्जेणं होतु मे जयमंगलं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. अहं वंदामि सर्वदा, अहं वंदामि सर्वदा, अहं वंदामि सर्वदा. साधु साधु साधु. खरं तर या ठिकाणी आपण फूल, गुलाबांचे फुलं, हार आणून बाबासाहेबांना हार, गाडीच्या ड्रायव्हरचा सत्कार सन्मान करत असतो आपण, आचार्य लोकांचा सत्कार सन्मान करत असतो. वेळेअभावी आपण हा सारा कार्यक्रम स्थगित केलेला आहे, तरी पण आपण दोघांचा सत्कार करूया, कारण एवढ्या मोठ्या पन्नास लोकांचा स्वयंपाक करणं, एवढं सांभाळणं हे साधी गोष्ट नाही. आपल्या घरामध्ये दोन पाहुणे जर आले तर चहा ठेवायची आपली परेशानी होऊन जाते, की नाही, धावपळ होऊन जाते, पळापळ होऊन जाते आपली. अशा बौद्ध उपासिका राजश्रीबाई गायकवाड यांचा खऱ्या अर्थानं आपण सन्मान करायलाच पाहिजे, परंतु काही कारणास्तव आपण फूल हार काही घेऊ शकलो नाही. तर मी राजश्रीबाई गायकवाड यांना स्टेजवरती पाचारण करतो आणि यांचा आपण सर्वांनी मोठ्याने त्यांचा साधुकार करून आपण त्यांचा सन्मान करूया. आपण त्यांना आम्ही सर्टिफिकेट बरेच बरेच ट्रिपच्या वेळेस दिलेले आहेत, तर दरवेळेस सर्टिफिकेट देऊन सन्मान करणं काही उचित नाही आणि म्हणून या ठिकाणी समोर या. हां, आपण सर्वांनी यांचा सन्मान म्हणून, गौरव म्हणून त्यांचा साधुकार करायचा. म्हणा साधू साधू साधू. खरं तर ज्यांच्या जीवावर आपण एवढा मोठा प्रवास केला, अगदी गाडी कधी त्यांनी आदळू दिली नाही, कधी कुदू दिली नाही, कधी ब्रेक मारला नाही, आहे की नाही. आम्ही अनेक ड्रायव्हर बघितले, परंतु ड्रायव्हरचे कसे रट्टे घट्टे पडतात आपल्याला माहीत आहे. अगदी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही ज्यांच्या भरोशावर आम्ही धम्मसहलीचे आयोजन करतो असे आमचे संतोष भाऊ शेंडगे, संस्कृती ट्रॅव्हल्सचे. आता हे समोर जे आपण बघतो ही संस्कृती ट्रॅव्हल्स, या ट्रॅव्हल्सने आपण गेल्या अनेक वर्षापासून बुद्धदर्शन धार्मिक धम्मसहलीचे आयोजन करत असतो. या संस्कृती ट्रॅव्हल्सचे चालक आणि मालक, एवढ्या लोकांचा जीव त्यांच्या हातामध्ये आहे की नाही. रात्रंदिवस, रात्र रात्र आणि दिवस दिवस गाडी चालवणं ता तोंडाचा खेळ नाही. मी अनेक असे ड्रायव्हर बघितले की बारा वाजले, एक वाजले का कोण्याही पंपावर गाडी उभी करून देतात. म्हणते मला दोन तास झोपायचं, लोकांना म्हणावं की टाका अंग कुठे बी.
परंतु कुठल्याही प्रकारे आपल्या धम्मसहलीतील उपासकांना त्रास होणार नाही, कधी होऊ दिला नाही, असे आमचे संतोष भाऊ शेंडगे यांचा खरं तर आम्ही शॉल, गुलाब फुलांचा हार वगैरे देऊन आम्ही सत्कार सन्मान करत असतो दरवेळेस. परंतु या गाडीच्या चक्करमध्ये ना आमच्या डोक्यामध्ये हार घ्यायचा राहिला, ना शॉल घ्यायची राहिले, ना काही नाही राहिलं. तर आपण या ठिकाणी मी संतोष भाऊ शेंडगे, संस्कृती ट्रॅव्हलचे चालक मालक यांना स्टेजवरती पाचारण करतो आणि भाऊंचा आपण मोठ्याने साधुकार देऊन त्यांचा सन्मान करावा. म्हणा साधू साधू साधू. ठीक ठीक ठीक. सो प्रिय सज्जनांनो, या ठिकाणी आपण फारच शॉर्टकट कार्यक्रम घेतला, खूप छान. जवळपास हा कार्यक्रम आपला दोन तासाचा कार्यक्रम असतो. महिला बाबासाहेबांचे पाळणे, गीतं, गाणे, आतमध्ये पूर्ण वंदना, प्रवचन पूर्ण होत असते. तर.